चांगल्या माणसांबरोबर नेहमी वाईटच का घडते? त्यांना एवढ्या परीक्षा का द्याव्या लागतात? याचं उत्तर भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाला दिले आहे. तुम्हाला असे जाणवले असेल की जे चांगलं कर्म करतात ते नेहमी दुःखी राहतात, तर जे वाईट काम करतात ते आनंदाने जगतात. हा प्रश्न तुमच्याही मनात आला असेल तर आज आम्ही तुम्हाला त्याचे उत्तर देऊ. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रश्नाचे उत्तर हे भगवद्गीतेत लिहिलेले आहे, जे श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले आहे. भगवद्गीतेत सांगितलेल्या कथेनुसार अर्जुनाच्या मनात जेव्हा जेव्हा दुविधा निर्माण व्हायची तेव्हा तो श्रीकृष्णाकडे धाव घेत असे. एकदा अर्जुन भगवान श्रीकृष्णाजवळ आला आणि म्हणाला की मी द्विधा मनस्थितीत आहे आणि मला तुमच्याकडून उत्तर हवे आहे. श्रीकृष्णाने विचारले, काय प्रश्न आहे अर्जुन? अर्जुन म्हणाला, मला जाणून घ्यायचे आहे की चांगल्या लोकांसोबत वाईट का घडते, तर वाईट लोक आनंदी कसे दिसतात? अर्जुनाच्या तोंडून असे शब्द ऐकून श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, माणूस विचार करतो आणि अनुभवतो तसे काहीही घडत नाही, परंतु अज्ञानामुळे त्याला ते सत्य समजत नाही. अर्जुनाला त्यांचा मुद्दा समजू शकला नाही. यानंतर श्रीकृष्ण काय म्हणाले ते ऐका. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, पार्थ, मी तुला एक कथा सांगतो. ती ऐकल्यानंतर तुला समजेल की प्रत्येक जीवाला त्याच्या कर्माचे फळ मिळते. निसर्ग प्रत्येकाला स्वतःचा मार्ग निवडण्याची संधी देतो. आता तो मनुष्याच्या इच्छेवर अवलंबून आहे की त्याने धार्मिकतेचा मार्ग निवडायचा की अधर्माचा. कथेची सुरुवात करताना श्रीकृष्ण म्हणाले की एका शहरात दोन पुरुष राहत होते. एक पुरुष व्यापारी होता. त्याच्या जीवनात धर्माला खूप महत्त्व होते. त्याचा उपासनेवर विश्वास होता. तो रोज मंदिरात जायचा आणि दानधर्मही करत असे आणि रोज देवाची पूजाही करत असे. दुसरीकडे दुसरा माणूस पूर्णपणे विरुद्ध होता. तो दररोज मंदिरात जात असे, परंतु पूजा करण्यासाठी नाही, तर मंदिराच्या बाहेरून बूट आणि चप्पल चोरी करण्यासाठी. दान धर्म आणि धर्माशी त्यांचा काहीही संबंध नव्हता. वेळ चालली होती, दिवस बदलत होते. एक दिवस मुसळधार पाऊस पडायला सुरुवात झाली. त्यावेळी मंदिरात पुजाऱ्याशिवाय कोणीही नव्हते. ही बाब तिथे उपस्थित असलेल्या दुसऱ्या व्यक्तीला कळल्यावर त्याने मंदिरातील पैसे चोरण्याची हीच योग्य संधी असल्याचे हेरले. पंडिताची नजर चुकवून त्याने मंदिरातील सर्व पैसे चोरले. त्याचवेळी धर्मकर्म मानणारी व्यक्तीही मंदिरात पोहोचली. दुर्दैवानं मंदिराच्या पुजाऱ्याने त्याला चोर समजले आणि आरडाओरडा सुरू केला. तिथे जमलेल्या लोकांनी त्याला बेदम मारहाण केली. कसा तरी तो तिथून बाहेर पडण्यात यशस्वी झाला, पण दुर्दैवाने त्याला तिथेही सोडले नाही. तो मंदिराबाहेर एका कारला धडकला आणि जखमी झाला.
नंतर तो व्यापारी जेव्हा लंगडत घरी निघाला तेव्हा त्याची मंदिरातून चोरी केलेल्या माणसाशी भेट झाली. तेव्हा चोरी केलेला माणूस बोलला, आज तर माझं नशीबच उजाळलं, एकाच वेळी एवढी मोठी संपत्ती भेटली. हे सगळं पाहून त्या व्यापाऱ्याला खूप राग आला. त्याने आपल्या घरातून सगळे देवाचे फोटो काढून टाकले. काही काळानंतर दोन्हीही पुरुषांचा मृत्यू झाला. त्यानंतर दोघेही जेव्हा यमराजांच्या सभेत पोहोचले तेव्हा तिथे व्यापारी पुरुषाला चोरी करणाऱ्या पुरुषाला पाहून भयंकर राग आला. त्याने रागातच यमराजाला विचारले, मी नेहमी सत्कर्म करायचो, परोपकारावर विश्वास ठेवला, त्या बदल्यात मला आयुष्यभर अपमान आणि वेदना मिळाल्या आणि या व्यक्तीने आयुष्यभर दुष्कर्म करूनही त्याला नोटांनी भरलेली पिशवी मिळाली, असा भेदभाव का? यावर यमराज म्हणाले, बेटा, तू चुकीचं समजत आहेस. ज्या दिवशी तू गाडीला धडकला तो दिवस तुझ्या आयुष्यातील शेवटचा दिवस होता, पण तुझ्या चांगल्या कर्मामुळे तुझा मृत्यू न होता तुला फक्त किरकोळ दुखापत झाली. आता तुला या दुष्ट व्यक्तीबद्दल जाणून घ्यायचे असेल तर ऐक. खरं तर त्याच्या नशिबात राजयोग होता, पण त्याच्या कुकर्म आणि अधर्मामुळे त्याचे रूपांतर फक्त एका पैशाच्या गठ्ठ्यात झाले. कथा सांगितल्यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, पार्थ, आता तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळाले आहे का? देव तुमच्या कर्माकडे दुर्लक्ष करत आहे असे समजणे अजिबात योग्य नाही. देव आपल्याला कधी आणि कोणत्या स्वरूपात देतो हे माणसाला समजत नाही, पण चांगले कर्म करत राहिल्यास भगवंताची कृपा कायम राहते. म्हणूनच आपल्या चांगल्या कर्मांमध्ये बदल करू नये, कारण त्याचे फळ आपल्याला या जन्मातच मिळते. म्हणूनच माणसाचे कर्तव्य आहे की त्याने नेहमी सत्कर्म करावे, कारण श्रीकृष्णाने गीतेतही सांगितले आहे, एखाद्याने केलेले कर्म वाया जात नाही, मग ते चांगले असो वा वाईट. धन्यवाद.